नमस्कार, महाराष्ट्र राज्य पात्रता चाचणी म्हणजे सेटसाठी जो पेपर क्रमांक 2 आहे त्यातील अर्थशास्त्र इकॉनॉमिक्स आपण प्रत्येक टॉपिकनुसार अभ्यास पाहत आहोत. त्यातीलच एक टॉपिक आहे तो म्हणजे आर्थिक वृद्धी आणि विकास. आता त्याच्यामध्ये आपण आर्थिक विकासाचे सिद्धांत अभ्यासत आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण ॲडम स्मिथ यांचा आर्थिक विकासाचा सिद्धांत काही घटकांच्या आधारे अभ्यासलेला आहे. मग त्याच सिद्धांतातील काही टीकात्मक परीक्षण किंवा मूल्यमापन किंवा काही अर्थतज्ञांनी त्या सिद्धांतावरती काही टीका केलेल्या आहेत त्या आपण काय करणार आहोत, आजच्या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ॲडम स्मिथ यांचा जो आर्थिक विकासाचा सिद्धांत आहे त्याचं मूल्यमापन अभ्यासणार आहोत. Adam Smith theory of development economics याच्यामधील मूल्यमापन पाहणार आहोत. मग आपण तो सिद्धांत अभ्यासताना ते काय केलेलं आहे, विविध घटकांच्या आधारे, म्हणजे ॲडम स्मिथ यांनी काही घटकांच्या आधारे तो सिद्धांत मांडलेला आहे. ते घटक काय केलेले आहेत आपण मागील व्हिडिओमध्ये सविस्तर अभ्यासलेले आहेत. त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. म्हणजे त्याच्यामध्ये नैसर्गिक नियम असतील किंवा उत्पादनाचे घटक असतील, भूमी, श्रम, भांडवल संयोजक हे जे उत्पादनाचे घटक आहेत ते असतील, श्रम विभाजन असेल किंवा लेजिस्फेअर पॉलिसी असेल, निरहस्तक्षेप नीती असेल, स्थैतिकता असेल आणि नफा कमी होत जातो. या घटकांच्या आधारे काय केलेलं आहे ॲडम स्मिथ यांनी आर्थिक विकासाचा विचार, त्यांचे जे विचार आहेत ते काय केलेले आहेत त्यांनी मांडलेले आहेत. आता त्याच्यावरती काही अर्थतज्ञांनी काय केलेले आहेत, टीका केलेले आहेत, ते आपण काय करूया, पुढे अभ्यासूया. बघा, त्याच्यामध्ये भांडवलदारास अवाजवी महत्त्व दिलेलं आहे. काही टीकाकार काय म्हणतात की ॲडम स्मिथ यांनी जो सिद्धांत मांडलेला आहे त्याच्यामध्ये भांडवलदारास अवाजवी महत्त्व दिलेलं आहे, जास्त महत्त्व दिलेलं आहे. त्यानंतर संयोजकाची भूमिका दुर्लक्षित केलेली आहे. त्याचबरोबर स्थैतिकतेत असमाधान आहे, मध्यम वर्गाकडे ॲडम स्मिथ यांनी दुर्लक्ष केलेलं आहे असं काही टीकाकार म्हणतात. त्याचबरोबर अवास्तव गृहीत, म्हणजे ॲडम स्मिथ यांनी जो सिद्धांत मांडलेला आहे त्याच्यामध्ये जी गृहीतं धरलेली आहेत ती काय आहेत, अवास्तव आहेत, असं काय केलेले आहेत हे टीका केलेले आहेत. आपण काय करूया, एक एक काय करूया आता सविस्तर अभ्यासूया. बघा, पहिला आहे भांडवलदारास अवाजवी महत्त्व. म्हणजे ॲडम स्मिथ यांनी जो सिद्धांत मांडलेला आहे त्याच्यामध्ये काय केलेलं आहे, बचतीचा विचार करताना भांडवलदाराला काय केलेलं आहे, जास्त महत्त्व दिलेलं आहे, आवाजवी महत्त्व दिलेलं आहे. म्हणजे ॲडम स्मिथ यांनी भूमी, श्रम, भांडवल संयोजक हे जे घटक आहेत हे आर्थिक विकासाच्या दृष्टीने महत्त्वाचे घटक मांडलेले आहेत, परंतु त्याचबरोबर त्यांनी काय केलेलं आहे, सर्वाधिक महत्त्व कशाला दिलेलं आहे, भांडवलाला दिलेलं आहे. म्हणजे स्मिथ काय म्हणतात की श्रमिक वर्ग बचत करू शकत नाही, श्रमिक वर्ग बचत करू शकत नाही कारण वेतनदराची प्रवृत्ती नेहमी काय असते, निर्वाह पातळीला राहण्याची शक्यता असते. त्यामुळे जमीनदार किंवा भांडवलदारच लोक काय करू शकतात, बचत करू शकतात आणि त्यामुळं गुंतवणुकीचा दर हा काय होतो, बचतीच्या दरावर अवलंबून असतो आणि बचतीचा दर जर वाढला तर भांडवलाचा सुद्धा दर काय होतो, वाढतो. त्यामुळे भांडवल संचय वाढून देशाचा आर्थिक विकास काय होतो तिथं साध्य होतो, असं ॲडम स्मिथ यांनी त्यांच्या सिद्धांतामध्ये मांडलेलं आहे. परंतु काही टीकाकार काय म्हणतात की त्यांनी हे जे भांडवलदारास जे महत्त्व दिलेलं आहे, सर्वाधिक महत्त्व दिलेलं आहे ते काय आहे, चुकीचं आहे. म्हणजे समाजातील इतर वर्गांना सुद्धा त्यांनी काय केलेलं आहे, त्याच्यामध्ये दुर्लक्षित केलेलं आहे. फक्त एकाच घटकाला त्यांनी जास्त महत्त्व दिलेले आहे. समाजातील जे बाकीचे घटक आहेत त्या घटकाला काय केलेलं आहे, त्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. म्हणजे भांडवलदार हा बचत करणारा प्रमुख वर्ग आहे असला, तो जरी असला तरी आजच्या काळामध्ये इतर वर्गाची सुद्धा काय आहे, बचत करण्याची जी प्रवृत्ती आहे ती काय आहे, जास्त आहे. म्हणजे आर्थिक विकासामध्ये मध्यम वर्ग आहे तो वर्ग देखील काय करत असतो, महत्त्वाची भूमिका बजावत असतो. म्हणजे आर्थिक विकासासाठी आवश्यक असलेले जे तंत्रज्ञ असतील, संघटक असतील किंवा व्यवस्थापक असतील, हे जे घटक आहेत ह्या घटकांचा पुरवठा सुद्धा मध्यम वर्गाकडून काय होत असतो, होत असतो. आणि त्यांच्याकडून देखील तिथं काय केले जात होते, काय केली जाते, बचत केली जाते आणि गुंतवणूकसुद्धा तिथं केली जाते. म्हणजे त्या मध्यम वर्गाकडून सुद्धा काय होते, गुंतवणूक होते आणि बचतसुद्धा होते. म्हणजे भांडवलदार हा बचत करणारा प्रमुख वर्ग जरी असला तरी आजच्या काळामध्ये इतर वर्गाची बचतसुद्धा महत्त्वाची आहे, त्याच्याकडे दुर्लक्ष करता येत नाही, असं काय केलेलं आहे, काही टीकाकारांनी त्यांचं मत मांडलेलं आहे. हे काय झालं, हे एक घटक झाला, म्हणजे हे एक टीका झाली. त्यानंतर पुढचं आहे संयोजकाची भूमिका दुर्लक्षित. आता काही टीकाकार काय म्हणतात की संयोजक आहे म्हणजे भूमी, श्रम, भांडवल, संयोजक हे जे उत्पादनाचे चार घटक आहेत त्याच्यामधील जो संयोजक आहे त्याच्याकडे काय केलेलं आहे, इथं दुर्लक्षित केलेलं आहे. म्हणजे त्याची जी भूमिका आहे या अर्थव्यवस्थेमध्ये किंवा आर्थिक विकासाच्या प्रक्रियेमध्ये त्याच्याकडे काय केलेलं आहे, लक्ष दिलेलं नाही. म्हणजे प्राध्यापक शुम्पीटर काय म्हणतात की आर्थिक विकासाची प्रक्रिया जी सुरू होते आणि ती सुरू करण्यामागं संयोजकाची भूमिका काय असते, महत्त्वाची असते. म्हणजे भांडवलदार हा भांडवलाच्या संचयनासाठी महत्त्वपूर्ण जरी असला तरी संयोजक हा कुशलतेचं काम करत असतो, कुशलतेनं काम करतो, त्यामुळं त्याच्याशिवाय आर्थिक विकासाला गती मिळू शकत नाही. त्यामुळे संयोजकाची भूमिकासुद्धा इथं काय केली पाहिजे, महत्त्वाची आहे, त्याच्याकडे पण काय केलं पाहिजे, लक्ष दिलं पाहिजे, असं प्राध्यापक शुम्पीटर यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे. म्हणजे त्यांनी काय इथं काय टीका केलेली आहे की ॲडम स्मिथ यांनी त्यांच्या सिद्धांतामध्ये जी संयोजकाची भूमिका दुर्लक्षित केलेली आहे त्याच्याकडे लक्ष दिलेलं नाही, पण प्राध्यापक शुम्पीटर काय म्हणतात की संयोजकसुद्धा काय करत असतो, त्याचंसुद्धा त्या आर्थिक विकासामध्ये महत्त्व जास्त जास्त योगदान आहे, त्याच्यामुळे सुद्धा काय होते, आर्थिक विकासाला गती मिळू शकते. त्यामुळं काय केलं पाहिजे, इथं संयोजकाला सुद्धा संयोजकाचं महत्त्वसुद्धा त्याची भूमिकासुद्धा इथं काय केली पाहिजे, ग्राह्य धरली पाहिजे. ही एक काय आहे, टीका केलेली आहे. त्यानंतर पुढे आहे बघा स्थैतिकतेत असमाधान.
आता स्थैतिकता, ॲडम स्मिथ यांनी जो सिद्धांत मांडला त्याच्यामध्ये स्थैतिकता हा घटक आपण अभ्यासलेला आहे. म्हणजे आर्थिक विकासाच्या प्रक्रिये देखील मध्ये काही मर्यादा आहेत, म्हणजे विकास हा अमर्याद होऊ शकत नाही आणि त्या मर्यादेमुळेच काय होतं, अर्थव्यवस्थेमध्ये स्थैतिकता येते, स्टेशनरी स्टेट ही येत असते. म्हणजे आर्थिक विकासाची प्रक्रिया सतत चालू राहत नाही आणि ज्या ठिकाणी लोक नवीन वसाहत करून राहतात तेथेच काय होतं, नैसर्गिक साधन संपत्ती मोठ्या प्रमाणात असते, असं ॲडम स्मिथ यांनी त्यांच्या सिद्धांतामध्ये मांडलेलं आहे. परंतु इथं काय आहे, टीकाकार काय म्हणतात की स्थैतिकतेमध्ये काय आहे, असमाधान आहे. म्हणजे ॲडम स्मिथ यांची जी आर्थिक विकासाची प्रक्रिया ही सतत चालू राहत नाही, शेवटी अर्थव्यवस्था ही स्थितिशील किंवा गतिशील बनून आर्थिक विकासाची प्रक्रिया काय होते तिथं सीमित होते, असं त्यांनी त्यांच्या सिद्धांतामध्ये म्हटलेलं आहे. परंतु हे जे ॲडम स्मिथ यांनी हे सिद्धांतामध्ये जे विवेचन केलेलं आहे ते अर्थव्यवस्थेच्या स्थैतिकतेचा प्रभाव हा काय होतो, तर पुढील सनातन पंथीयावर त्याचा काय होतो, प्रभाव दिसून येतो. आणि तो तिथं दिसत असला तरी त्या अर्थव्यवस्थेमध्ये काय होतं तिथं त्याचं वर्णन हे काय समाधानकारक वाटत नाही. म्हणजे अर्थव्यवस्थेमध्ये विकासाच्या शेवटी स्थैतिकता आली तरी त्या अर्थव्यवस्थेतील विकास हा काय होत नाही, सातत्य त्याच्यामध्ये राहत नाही. त्यामुळे तिथं असंतुलनाचा प्रभाव जास्त राहण्याची शक्यता असते. त्यामुळे इथं काय केलेलं आहे, टीकाकार काय म्हणतात की स्थैतिकतेमध्ये इथं काय असतं, असमाधान असतं. त्यानंतर पुढचा घटक आहे, पुढची टीका आहे मध्यम वर्गाकडे दुर्लक्ष. आपण आता भांडवलदारास अवाजवी महत्त्व ह्या टीकेमध्येच आपण बघितलं की तिथं काय केलेलं आहे, मध्यम वर्गसुद्धा काय करू शकतो, बचत करू शकतो, तो काय करू शकतो, गुंतवणूक करू शकतो. म्हणजे ॲडम स्मिथ यांनी काय केलेलं आहे त्यांच्या सिद्धांतामध्ये श्रमिक वर्ग आणि जमीनदार आणि भांडवलदारांचा वर्ग अशी समाजाची काय केलेली आहे त्यांनी वर्गवारी केलेली आहे. म्हणजे एका बाजूला श्रमिक वर्ग, एका बाजूला जमीनदार आणि एका बाजूला भांडवलदार अशी काय केलेली आहे त्यांची वर्गवारी केलेली आहे. परंतु आर्थिक विकासामध्ये मध्यम वर्गसुद्धा महत्त्वाची भूमिका बजावत असतो. म्हणजे मध्यम वर्गाकडून सुद्धा काय होत असते, आर्थिक विकासासाठी आवश्यक असणारं तंत्रज्ञ असेल किंवा संघटक असेल, व्यवस्थापक असेल, ह्या घटकांचा काय होत असतो, पुरवठा होत असतो आणि त्यामुळे त्यांच्याकडून सुद्धा बचत होत असते, गुंतवणूक होत असते. त्यामुळे ह्या घटकांकडे सुद्धा काय केलं पाहिजे, लक्ष दिलं पाहिजे. परंतु ॲडम स्मिथ यांनी त्यांच्या सिद्धांतामध्ये तिकडे काय केलेलं आहे, ह्या घटकांकडे दुर्लक्ष केलेलं आहे असं टीकाकार म्हणतात. त्यानंतर पुढची टीका आहे बघा, अवास्तव गृहीत. आता ॲडम स्मिथ यांनी जो सिद्धांत मांडलेला आहे त्यांच्या सिद्धांतामध्ये त्यांनी काय केलेलं आहे, संपूर्ण विवेचन हे अर्थव्यवस्थेत पूर्ण स्पर्धेची बाजारपेठ असते. म्हणजे अर्थव्यवस्थेमध्ये पूर्ण स्पर्धेची बाजारपेठ असते असं काय केलेलं आहे त्यांनी गृहीत धरलेलं आहे. आता पूर्ण स्पर्धा म्हणजे काय, तर ज्याच्यामध्ये वस्तूंची मागणी आणि पुरवठा ही काय असतो, संपूर्ण लवचिक असतो, म्हणजे त्याच्यामध्ये बदल होऊ शकतो. त्याच्यामध्ये असंख्य विक्रेते असतात, असंख्य ग्राहक असतात, एकजिनसी उत्पादन होतं, त्याला काय म्हटलं जातं, त्या बाजारपेठेला पूर्ण स्पर्धेची बाजारपेठ असं म्हटलं जातं. आणि ॲडम स्मिथ यांनी काय केलेलं आहे त्यांच्या सिद्धांतामध्ये अर्थव्यवस्थेमध्ये पूर्ण स्पर्धेची बाजारपेठ असते असं काय केलेलं आहे, गृहीत धरलेलं आहे. परंतु काही अर्थतज्ञ काय म्हणतात की पूर्ण स्पर्धेची बाजारपेठ काय होत नाही, तिथं आढळत नाही. म्हणजे सरकारी हस्तक्षेप नसताना पूर्ण स्पर्धेच्या प्रेरणांवर चालणारी अर्थव्यवस्था प्रत्यक्ष व्यवहारात आढळत नाही. अनेक बाबतीत सरकारी हस्तक्षेप आवश्यक तिथं काय होतो, गरजेचा ठरत असतो. त्यामुळे पूर्ण स्पर्धा आणि निरहस्तक्षेप नीती ही गृहीत तिथं काय असतात, अवास्तव असतात. म्हणजे पूर्ण स्पर्धा आणि निरहस्तक्षेप नीती म्हणजे लेजिस्फेअर पॉलिसी आपण अभ्यासलेलं आहे सिद्धांतामध्ये, ते काय आहे तिथं ती जी गृहीत धरलेले आहेत किंवा ज्या गोष्टी त्या गोष्टी ग्राह्य धरलेल्या आहेत त्या काय आहेत तिथं आढळत काय आहेत, अवास्तव आहेत. म्हणजे निरहस्तक्षेप नीती म्हणजे काय, तर व्यक्तीला देण्याच्या जे आर्थिक स्वातंत्र्याचा आविष्कार आहे तोच म्हणजे काय, निरहस्तक्षेप नीती किंवा निरहस्तक्षेप धोरण. म्हणजे प्रत्येक व्यक्तीला हा अधिकार असायला हवा की तिचं हित साध्य करण्यासाठी ते योग्य ते कार्य करू शकेल. म्हणजे ते कार्य हे काय असावं, कायद्याच्या बाहेरचं नसावं. त्याला निरहस्तक्षेप नीती म्हटलं जातं. म्हणजे थोडक्यात शब्दशः अर्थ लोकांना त्यांच्या आवडीनुसार काम करू द्या, हस्तक्षेप न करता त्यांच्या गोष्टी त्यांच्या मार्गावर जाऊ देण्याचं धोरण म्हणजे निरहस्तक्षेप नीती, लेजिस्फेअर पॉलिसी. ही काय केलेली आहे ॲडम स्मिथ यांनी त्यांच्या सिद्धांतामध्ये गृहीत धरलेले आहेत. पूर्ण स्पर्धा असेल किंवा निरहस्तक्षेप नीती असेल किंवा श्रम विभागणी असेल किंवा उत्पादनाचे घटक असतील, ह्या गोष्टी काय केलेल्या आहेत त्यांनी गृहीत धरलेल्या आहेत. परंतु काही टीकाकार काय म्हणतात की पूर्ण स्पर्धा किंवा जी निरहस्तक्षेप नीतीचं धोरण आहे ते काय आहे तिथं अवास्तव आहे, कारण सरकारचं जर हस्तक्षेप नसेल तर तिथं त्या गोष्टी त्या प्रत्यक्ष व्यवहारामध्ये त्या आढळत नाही, असं काही टीकाकारांनी म्हटलेलं आहे. बघा, आपण ॲडम स्मिथ यांचा सिद्धांत अभ्यासलेला आहे. त्याचबरोबर आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच्यावर जे टीका केलेल्या आहेत किंवा थोडक्यात मूल्यमापन आपण काय केलेलं आहे, अभ्यासलेलं आहे. थोडक्यात तुम्हाला समजलं असेल. धन्यवाद.